हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्याला, शुभ दिवस जावा जसा मला जातोय तसा. तर सकाळची लय गडबड आहे बघा कामाची, नुसती धावपळ धावपळ. काल गेलतो कामाला, पण काल काय आबाळ बी होतं आणि चार्जिंग बी पोराला नेलतं तिकडं कामाला, त्यामुळं त्याने काय चार्जिंग बी ठेवली नाही आणि काहीच नाही. आणि हिडिओ बी सोडला होता, त्याच्यामुळं लईच हे झाला, लई उशिरा व्हिडिओ आला. तर माझ्या व्हिडिओची सगळी वाट बघते ती, तर धन्यवाद तुम्हाला. असं आपलं कोणीतरी आहे हे करणार, वाट बघणार. तर त्या ताई म्हणतात, पंढरपूरच्या ताई म्हणते त्या, या असंच पंढरपूरला, तर येऊ ताई कधीतरी पंढरपूरमध्ये. आता यायचं टाईमच आलाय. सीझन चालू झालं म्हणजे काय तुम्हाला कटाळा येईल तसल्या अवतारात आमच्या कामाच्या हिटाखाली करायला ते. आणि असं बी यायचं आहे दवाखान्यात सीझनमध्ये एकदा तर होतीच चक्कर. तर त्या ताई म्हणते त्या माझं आवडतं एक कुटुंब, तर thank you बरं का ताई. तसंच त्या दिवशी पंढरपूरच्या ताईनं मला फोन केलता, लय उशीर बोलत होत्या. तर एक नंबर स्वभावान ताई आहे त्या बरं का, त्या भारी. कसा कोणीकडनं त्यांनी नंबर घेतला आणि कसा नाही आपल्यालाच माहिती नाही, कारण का आपलं कॉन्टॅक्ट नंबर कोणाकडं नाही, पण त्यांनी घेतला. असं एखाद्या सख्या बहिणीला जसं सांगते तसं मला सांगत होत्या, आम्हा दोघाला पण. तर काय करता, कष्ट केल्याशिवाय मार्ग नसतोय, गरिबीला लाज नसते, त्याच्यामुळं जावंच लागतं. तर आता रोजची बघा आपली धावपळ अशीच होणार आता दिवाळीपर्यंत. जवळ आपला सीझन चालू होत नाही का नाही तवर आता अशीच रोजची धावपळ कामाची. तर याच्या आधी बी जात होती, पण आता रुटीनला लागलंय काम, त्याच्यामुळं.
सारखं हे. तर ते ताई मला म्हणते त्या पिन साडी करत जा, पण कधी करावं, कामात नाही येळच मिळत नाही, तर कधी करावं साडी पिन आणि ते. उठकी पळ उठकी पळ सारखं, आणि जीव ताटून जातोय बघा, कटाळून जातोय नुसता इरबळ काम करून करून. सकाळ उठायची सुद्धा होत नाही आणि आता उशीर झाला काही असली गडबड असते. मला आता या अर्ध्या तासात तर उरकायचं आहे. तरी आपण त्या दिवशी भजे तळलं होतं ते आहे. तर असंच प्रेम तुम्ही माझ्यावर करताय, ही एक नंबर आहे बघा, भारी. तर ही आपलं राजताईमुळं झालेली आहे सगळीकडे ओळख. तर असंच प्रेम राहू द्या तुमचं. एक मुंबईची आजी आहे त्या, त्या म्हणते त्या की ताईला व्हिडिओमध्ये आणत जाऊ नको, तर नाही आणत, कारण का मोठ्या माणसाचा आदर घेतलेला ही एक नंबर असते बघा, भारी. आणि कोल्हापूरच्या ताई मला दुसरी रेसिपी सांगा, दुसरी रेसिपी करते ती लईच हे आहे अवघड. दुसरी कुठली बी असेल ना का दुसरी करते. तर बघू आज राहता येते का कसं, अजून त्यांचा काही फोन आला नाही. आज सोमवार आहे, येणार आहे ते का कसं काय माहिती. जरी आले तरी मला बी किती उशीर लागतो आणि किती नाही, त्यांना तर आज ठेवलंय घरी, राहू द्या म्हणलं, राहता यायचे आहे ते घरी, तुम्ही तरी एक दिवस राहावा घरी. त्या दिवशी बी येते येते म्हणले आणि पावसामुळं राहिलं होतं. मग आज छकुलीच्या दाखल्याचं काहीतरी बघायचंय, त्यासाठी येणार आहे त्या. तर आता अजून स्वयंपाक करायचा, स्वयंपाक झाल्यावर ताईच्या येण्या घालायच्या इतक्या गडबडीतनं. आपल्याला तर काय जेवावी मिळत नाही आणि काहीच नाही बा. तिथं गाचभर रानात गेल्यावर परत बाया पाटील आहे ना, आपण हातावर भाकर घेऊन खायचे. लय गडबड गडबड सकाळची असते. तर असलं जीवन नसू दे कोणाला, पण सगळ्यालाच आलेलं आहे. ज्याचं नशीब भारी मोठे मोठे आहे त्यांचं भारी आहे बघा, पण गरीबाचं लयच अवघड आहे. त्याला सगळं करायचं, सगळं हे करायचं. दादू टावेल दे पप्पाला.
तर टॉप कर आणि हे कर. तर त्यांना टायगर पाहिजे होता. दादाला आले सकाळ सकाळ याड. तर त्याचं रोजचंच असतंय तसलं. त्याचं पप्पा करते ते आंघोळ टावेल आणायला द्यायला. तर ताईला माझ्या त्या त्या दिवशी म्हणल्या पुऱ्या खायला मला लय आवडते ते काय लय खाऊ वाटले त्या असला पाऊस आणि ते पडते ताई. तर ताई आवर अजून कधी बी या तुम्ही. आपण गरीबच आहे पण गरीब म्हणजे आपलं काम केलं का कशाला काय कमी पडत नाही. कष्ट केलं का नाही कुठं बी चार पैसे मिळतात आणि चार पैसे मिळलं का त्यातनंच आपण लेकरांना ते खायला प्यायला घालायचं, त्यातनं सगळं होतं. आणि घरात बसलं म्हणजे काय नाही बा निवांत. मग हाताला सुख तर पोटाला दुःख असं असतं या. त्याच्यामुळं मी लेकरांना काय बी घालते बा खायला, काय बी करून. जे आपली इच्छा असेल का नाही लेकरांची की ही आपल्याला ती खायची ती ते सगळं घालत असते मी खायला. आणि तसं बी आपल्याला कुठल्या गावाला शिवाला जायचं काय नाद नाही. कवा जावं, लेकरांची शाळा बुडती, कुठं हिंडत फिरत बसावं. हिंडत फिरत बसलं तर पैसे जाते ते लय आपण, आणि तीच तेवढ्याच पैशात किराणा येतोय घरात. गावाला ते जायचं म्हणलं तरी आपलं कुठल्या कामानिमित्ताने तेच जाणं वेगळं आहे, पण उगाच असं जायचं म्हणल्यावर. तर बघू एकदा जायचं आता वल्लाची गाठ घ्यायला. आल्यापासून काय अजून एकदा बी गेले नाही. बरं वाईट त्यांना विचारायला ते. तर सांगा आपल्या चपात्या कशा झाल्या ते नक्कीच. चला आता उरकते कामाचं. अजून भाजी करायची हो का. रात्री सोयाबीन आणली 10 रुपयाची, एवढी सोयाबीन आणली, आता एवढीच करायची. आज सोमवार असतो या, बाजार असतो या, मग आज पगार येते त्या. त्याच्यामुळं.
फोडू का मम्मी? फोडू का?
कशाला फोडायचं? तर आपले टमाटे बघ की कालचे दाखव टमाटे. बघा मी रानात किती टमाटे काल आणले ते.
दिसली का?
हं? दिसले का? तर रानात गेल्यावर काय नाही काही कमी पडत. तर आज चालली कांदा लावायला.
ताईने किती काढली? दोन चार.
बघू, जमलं तर पावसा पाण्याचं जमलं तर मोबाईल नेन, नाहीतर नाही न्यायचे. ते त्याला वागवायला आणि ती लय अवघड वाटतं बघा.
मम्मी.
आणि ती कांदा लावायचं म्हणल्यावर वाकूनच लावायला लागतं जाय, तिथं बसायचा विषयच नाही. आता गेल्यापासून जे 8 वाजल्यापासून जे वाकायचं ते आता संध्याकाळी 5 वाजेपर्यंत वाकायचं आहे बघा. तर संध्याकाळचा लय कटाळा येतोय. तर अजून डबल एकदा तुम्हाला सकाळच्या शुभ सकाळ.